5 फूट उंचीच्या चौथऱ्यावर सुमारे 16 फूट उंचीची महादेवाची मूर्ती स्थापन करण्यात येत असून नंदुरबार शहरातील अशी भव्य स्थापना प्रथमच होत असल्याने शहरातील महिला कलश भरून अभिषेकासाठी उपस्थित राहायला उत्सुक झाल्या आहेत. माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी त्या संदर्भात नुकतेच आवाहन केलेले आहे. परंतु शिवधामची ती जागा एका दानशूर व्यक्तीची असल्याचा आणि रघुवंशी फार्म हाऊसवरील शौचालयातील पाणी विरचक धरणात मिसळले जात असल्याचा मुद्दा यानिमित्त ऐरणीवर आला आहे. शिवाय फार्म हाऊसवरील शौचालय जनभावनेचा मुद्दा बनू पाहत आहे. नंदुरबार नगर परिषदेच्या माध्यमातून माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी उभारत असलेल्या शिवधामची ती जागा एका दानशूर व्यक्तीची जागा असल्याने रघुवंशी यांनी श्रेय घेऊ नये. शिवधामचे काम पूर्ण झाल्यानंतर त्या व्यक्तीचा काढून टाकलेला पुतळा पुन्हा त्या जागेवर बसवावा, अशी मागणी पत्रकार परिषद घेऊन नंदुरबार नगर परिषदेचे माजी नगरसेवक आनंद बाबूराव माळी आणि सामाजिक कार्यकर्ते लक्ष्मण भाऊ माळी यांनी केली. उभारण्यात येत असलेल्या शिवधाममध्ये जी भव्य शिवमूर्ती बसवली जाणार आहे, तिच्यावर अभिषेक करण्यासाठी कलश भरून पाणी नेताना शहरवासियांनी शुद्ध केलेलेच पाणी न्यावे, विटंबना होऊ देऊ नये, असंही त्यांनी आवाहन केलं आहे. माजी आमदार रघुवंशी यांनी विरचक धरण क्षेत्रात अतिक्रमण करून बांधलेल्या फार्म हाऊसमधील शौचालयाच्या सेफ्टी टँक्सचा निचरा धरणात होत असल्याचे स्वतः एका पत्रकार परिषदेत कबूल केले होते. त्याचा हवाला देऊन माळी यांनी हे आवाहन केले आहे. बघूया माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी यापूर्वी नेमकं काय वक्तव्य केलं होतं आणि आता त्यावर लक्ष्मण माळी काय म्हणाले आहेत ते.
आता माझ्या घरामध्ये घर आहे तर संडास बाथरूम येणारच. आता तर गरीब आदिवासींच्या घरामध्ये बी यायला लागले संडास बाथरूम, तर याच्यात बी येतील. सेफ्टी टँक येईल, सेफ्टी टँकच्या पाण्याचा निचरा होत असेल, मी कबूल करतो, पण या सेफ्टी टँक येईल, सेफ्टी टँकच्या पाण्याचा निचरा होत असेल, मी कबूल करतो, पण या
आताच आपण आदरणीय माजी आमदार चंद्रकांतजी रघुवंशी साहेब यांचं स्टेटमेंट तुम्ही ऐकलेलं असेल. विरचक धरणावर त्यांचे जे काही फार्म हाऊस आहे, त्या फार्म हाऊसवर जे शौचालय आहे, जे शौचालयाचे पाणी विरचक धरणामध्ये जात आहे, हे त्यांनी स्वतः कबूल केलेलं आहे. आता नैतिकतेच्या दृष्टिकोनातून आमदार, माजी आमदार भैया साहेबांनी ते शौचालय कोर्टाचा निकाल लागेपर्यंत त्या शौचालयाचा वापर त्यांनी थांबवावा अशी विनंती आम्ही नंदुरबारकरांच्या वतीने आम्ही त्यांना करतोय. कारण की ते घाण पाणी, त्याच्यामुळे महादेवांच्या मंदिरांचा अभिषेक होतोय, त्याच पाण्याने लहान मुलांना आजार होण्याची शक्यता सुद्धा आहे. तर कृपया करून आम्ही नंदुरबारच्या वतीने त्यांना विनंती करतोय. भैयासाहेबांना नंदुरबारच्या पब्लिकने खूप प्रेम केलेलं आहे. त्या प्रेमाखातर त्यांनी कमीत कमी त्यांच्या शौचालयाचा वापर कोर्टाच्या आदेश येईपर्यंत थांबवावा अशी विनंती त्यांना आम्ही करतोय. धन्यवाद.